अख्खं थिएटर रिकामं आहे मित्रांनो.
डोंगरदऱ्यांमध्ये
मी थोडे घेतलेला.
हे लगेच येत येत जाऊ नको लगेच ब्लॉग घ्यायला.
असं असं आहे तरी मला वाटतंय ब्लॉग.
तर नमस्कार मित्रांनो, मी चाललोय आता शिवाजी महाराजांचं एक पिक्चर आहे, तो आलाय पुन्हा शिवाजीराजे भोसले असा पिक्चर आहे. तर आम्ही पिक्चर बघायला चाललोय. तर मित्रांनो ब्लॉग एन्जॉय करा, बघा आणि तुम्ही सबस्क्राईब करा. तर मित्रांनो चला व्हिडिओ स्टार्ट करतो. तर मित्रांनो आता अशा प्रकारे आपला पचका झालाय. बाले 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 हात खाली घे, हात खाली घे. अशा प्रकारे पचका झाला पिक्चरला. तर मित्रांनो हे माझ्या माझ्या फ्रेंडसाठी यायण्यामध्ये सगळे तरसलेत, मी कोणाला घेणार नाही. तर मित्रांनो भेटूया आपण सात वाजता, पिक्चर दाखवतो तेव्हा तुम्हाला. ठीक आहे, मला हात कर. हा ठीक आहे, ओके. ए तू बी हात कर. ते असते मोठे मोठे खर्च आम्ही करत असतो.
सह्याद्रीच्या या रांगा म्हणजे महाराष्ट्राची शान आणि अभिमान आहे. या सह्याद्रीच्या कुशीत महाराष्ट्र सुखी आणि समाधानी आहे.
अख्खं थिएटर रिकाम आहे, एन्जॉय.
छत्रपती शिवाजी महाराज डोंगरदऱ्यांमध्ये कित्येक किल्ल्यांचं साम्राज्य उभारलं.
फक्त अख्खं थिएटर रिकाम आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, थोडासा पिक्चर राहिलाय, पण पिक्चर एक नंबर आहे नाही का. तर मला लय पिक्चर आला आवडला. आणि काय कसं अंगावर काटे येते ते नाही का बघतानी, कारण की शेतकरी ते आत्महत्या करते ते.
नमस्कार. अरे दादा, तुम्ही इथे साक्षात?
तुम्ही एकदा पिक्चर बघा, मला लय भारी वाटला.
अहो, तुमचाच व्हिडिओ बघत होतो आम्ही, कुठेतरी टाकलाय व्हॉट्सअपवर.
तर बघा हे ते श्रेयस आणि ते पुढे बसले, मी एकटाच माग बसलोय निवांत नाही का.
अहो, बांधतील की आमची माणसं, आपण जाऊ शकता.
लय भारी पिक्चर आहे लय. तर एन्जॉय करतो मी, मग सांगतो तुम्हाला नाही का. तर मित्रांनो पिक्चर बघून झालाय, पिक्चर एक नंबर होता. तर आता घरी जाऊ नाही का, उशीर झालाय, साडे दहा प्लस वाजले. तर पिक्चर एक नंबर होता, बघितला, मजा आली. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर अजून सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करू करून टाका. हे मित्राचं दुकान आहे,
मी थोडे घेतलेला.
हे लगेच येत येत जाऊ नको लगेच ब्लॉग घ्यायला.
असं असं आहे तरी मला वाटतंय ब्लॉग.
झालं का?
पर्सनली घरी चोरी बिरी होती डायरेक्ट पैसा नाही.
सॉरी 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 सॉरी. मित्रांनो कालचा पिक्चर झाला, बघितला, घरी आलो. साडे दहा वाजता दहा वाजता उठलो असन, नाही लवकरच उठलो असन, कारण की व्हिडिओ अपलोड केलता. तर आता घरचं जरा सामान आहे ते घेतो आणि मग सांगतो ना की तुम्हाला. चला मित्रांनो, भेटले पैसे आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.